G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. पुणे येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सुरू करण्याची मागणी गेल्या सेहेचाळीस वर्षांपासून प्रलंबित आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्र विधिमंडळात पुणे आणि औरंगाबाद येथे खंडपीठ सुरू करण्याचा ठराव मंजूर केला गेला. मात्र केवळ औरंगाबादमध्येच खंडपीठ सुरू करण्यात आले. पुण्यातील वकील, नागरिक आणि विविध संघटनांकडून या संदर्भात वेळोवेळी आंदोलने, निवेदने आणि बैठका आयोजित करण्यात येत आहेत. तसेच पुणे येथे खंडपीठ सुरू झाल्यास मुंबईला असलेल्या खटल्यांचा भार कमी होईल आणि पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक या भागातील नागरिकांना न्याय मिळवणं सोयीचं होईल. महाराष्ट्रातील वकील बांधवांवर सातत्यानं प्राणघातक हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. नाशिक, पुणे, पंढरपूर आणि इतर भागातील ताज्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वकील संरक्षण कायदा अंमलात यावा. या दोन्ही मागण्यांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील संबंधित वर्गात तीव्र असंतोष असून प्रशासनाकडून ठोस आणि सकारात्मक पावले अपेक्षित आहेत, अशी मागणी दौंडचे आमदार राहुल दादा कुल यांनी मुंबई येथे पावसाळी अधिवेशनात केली आहे.
पुण्याच्या बाबतीमध्ये पुण्याचं उच्च न्यायालय ही बऱ्याच वर्षाची मागणी आहे आणि त्या संदर्भात सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्यासंदर्भातली माझी या निमित्तानं मागणी निश्चितपणे राहील. वकील सुरक्षा कायदा याची अंमलबजावणी ही काही राज्यामध्ये करण्याचा निर्णय काही राज्यांनी घेतला. त्याच्यामध्ये आपल्याही राज्यामध्ये काही वकिलांच्यावर हल्ले झाल्यामुळे आपल्या वकील बांधवांच्याकडून ती मागणी होतीये आणि राज्यानं वकील संरक्षण कायदा करावा अशा प्रकारची विनंती करतो.
चला, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, मुंबई.